सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
Niphad तालुक्यातील लासलगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीतील दिंडोरी तालुक्यातील असलेले हल्ली रहिवासी विंचूर येथील पाच मुलांनी समाज माध्यमांवर गुन्हेगारी प्रवृत्ती वाढविणारे आणि समाजात भीतीचे वातावरण निर्माण करणारा व्हिडिओ दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता सोशल मीडियावर अपलोड झालेल्या एका व्हिडिओमुळे निफाड परिसरात खळबळ माजली आहे. मिळालेल्या माहितीनुसार समाधान रामदास टोंगारे, राहणार सोनगाव, तालुका दिंडोरी, जिल्हा, हल्ली राहणार मुक्काम विंचूर, nashik, याने S K underscore company underscore three underscore zero underscore two underscore या नावाने इंस्टाग्राम अकाउंटवर एक व्हिडिओ अपलोड केला. या व्हिडिओमध्ये त्याच्यासोबत खुंटू काळू टोंगारे, राहणार सोनगाव, तालुका दिंडोरी, विजय सोमनाथ बोंबले, राहणार फळफळवाडी, राहणार दिंडोरी, दीपक वाघमारे, राहणार उमरळे, तालुका दिंडोरी, समीर बाळू जाधव, राहणार सोनगाव, तालुका दिंडोरी, सर्व हल्ली मुक्काम विंचूर असून हे तरुण व्हिडिओमध्ये दिसून येत आहे. या व्हिडिओमध्ये चोरी के साथ दोस्ती की है, कुत्तों के साथ थोड़ी मनाएंगे, तीन सौ सात समझ के थोड़ी मारेंगे, नंबरकारी बोलते सबको कोलते असे संवाद ऐकू येत आहे. या प्रकारचे डायलॉग आणि धमकावण्याच्या पद्धतीमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. पोलीस प्रशासनाने याबाबत त्वरित कारवाई करत अशा गुन्हेगारीचे लगेच कंबरडे मोडले व या पाच मुलांकडून कायद्याचा जिल्हा nashik जिल्हा असे वधून घेतलाय. या व्हिडिओमुळे समाज माध्यमांच्या गैरवापराचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. युवकांमध्ये गुन्हेगारी वृत्ती वाढविण्यास सोशल मीडियावरील अशा प्रकारच्या पोस्ट कारणीभूत ठरत असल्याचे सामाजिक कार्यकर्त्यांचे मत आहे. लासलगाव पोलीस ठाण्याचे अधिकारी यांनी सांगितले की संबंधित व्हिडिओची तपासणी सुरू असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे, अशी माहिती लासलगाव सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्करराव शिंदे यांनी दिली आहे. यापुढे लासलगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत सोशल मीडियावर कोणीही असले गुन्हेगारी प्रवृत्तीचे व्हिडिओ व्हायरल केल्यास कडक कारवाई करण्यात येईल. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी गोरख सोनवणे, निफाड.